वाचनउपक्रम गोष्ट क्रमांक 17. गोष्टीचे नाव आहे आऊट. गोष्ट आहे जीत आणि बबलीची.
सुट्टीचा दिवस होता. जीत व बबली सकाळपासून खेळत होते. त्यांनी खूप सारे खेळ खेळले. दोघांनी दोरीच्या उड्या मारल्या. मग लपंडाव खेळले. त्यानंतर विट्टी दांडूचा खेळ खेळला. बबलीने क्रिकेट खेळायला म्हटले. जीत चेंडू फेकायला तयार झाला. जीतने चेंडू फेकला. बबलीने जोरात बॅट फिरकवली. चेंडू मोहितच्या अंगणात गेला. मोहितच्या घराला कुलूप होते. जीत व बबलीचा खेळ थांबला. बबली म्हणाली की मला चेंडू बनवता येतो. तिने जीतला कापड, कागद आणि गवत आणायला सांगितलं. ती स्वतःसुद्धा या सगळ्या वस्तू शोधू लागली. दोघांनी खूप सारी कात्रणे आणि गवत एका प्लास्टिकच्या पिशवीत एकत्रित केले. बबलीने सुतळीचा तुकडा आणला. बबलीने त्या सर्वांना एकत्रित करून गोळा बनविला. गोळ्याला सुतळीने खरकचून बांधले. दोघांचा आवडीचा चेंडू तयार झाला. खेळ पुन्हा सुरू झाला. यावेळी बबलीने चेंडू उचलला. जीतने बॅट उचलली. बबलीने चेंडू फेकला. जीतने जोरात बॅट फिरकवली. तयार केलेला चेंडू उघडून हवेत पसरला. बबलीने उडी मारून एक कापड पकडले. बबली उड्या मारत आऊट आऊट ओरडू लागली. ती हातात कापड घेऊन आऊट आऊट म्हणत पळाली.
धन्यवाद.